त्यांनी सांगितलं, बावीस सप्टेंबरपासून आम्ही जीवनावश्यक वस्तूंवर जीएसटीचे भाव कमी केले. हालाकी पहिलेच ते भाव अठरा टक्क्याने देशाला आठ वर्षा आठ वर्षांनी लुटलं आणि आता म्हणायला आम्ही जीएसटी मध्ये सूट दिली, पण त्यांची ही सूट देखील त्यांच्या घोषणांप्रमाणे खोटी आणि फसवी निघाली. आज आम्ही बाजारात काही नागरिकांना भेटलो, त्यांचे संवाद साधला, काही छोट्या दुकानदारांशी संवाद साधला, तर त्यांचं म्हणणं आहे की या जीएसटी सुटीचा आम्हाला काहीच फायदा झालेला नाही. सर्वसामान्य नागरिकांना कोणतंही जीवनावश्यक सामान हे काही स्वस्त भेटलेलं नाही, हे सर्व सामान त्यांना महागच भेटत आले. माझं या सरकारला म्हणणं आहे, मोदी सरकारला, तुमचे जे लोक पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार देशभरात फिरायलेत आणि जे खोटा प्रचार करायलेत की आम्ही लोकांच्या जीवनाच्या वस्तू कमी केल्या, त्या काही कमी केल्या नाही. ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे प्रचार तंत्रामध्ये गुंतलेले आहात. खोटा प्रचार करायचा आणि आम्ही किती सरस आहोत हे लोकांना दाखवायचे धंदे गेल्या अकरा वर्षापासून भाजप करत आलेला आहे, हे याहून सिद्ध होते. सर्वसामान्यांना पहिले आठ वर्ष लुटलं आणि आमचं तुम्हाला ठाम म्हणणं आहे, पहिले लूट का जवाब दो फिर छूट का हिसाब दो, असं आम्हाला तुम्हाला म्हणणं आहे. हे जीएसटीच्या नावाखाली हे थोतांड चालू आहे. कोणत्याही नागरिकाला याचा काही फायदा झालेला नाही. खोटा प्रचार जे भाजपचा चालू आहे, मोठमोठ्या दुकानांमध्ये जाऊन ते व्यापारी आधीच भिलेले असतात, ते तुमच्या पुढे काय खरं बोलणार नाही. हा, त्यांना तर काय तुम्ही बोलू दिलं, त्या व्यापाऱ्याच्या आधी तुम्ही तुमचेच लोक बोलायलेत, असा फायदा झाला तसा फायदा झाला. तुम्हाला खरंच जीएसटीचा फायदा सर्वसामान्य झाला का नाही तपासायचा तपासायचा असेल भाजपच्या आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री यांना, तर सर्वसामान्य लोकांच्या चुलीपर्यंत जा, नाही त्या चुलीतलं ती धुतली काढून तुम्हाला चटका दिला सर्वसामान्य माणसानं, तर तुम्हाला खरंच लोकांना फायदा झाला का नुकसान झालाय. आतापर्यंत फक्त लुटायचं काम त्या भाजपनं सर्वसामान्यांना केलेलं आहे आणि आज देखील जीएसटी सुटीच्या नावाखाली खोटे आश्वासनं देऊन ते लुटायचंच काम करत आहेत.